प्रथम सर्वांना नमस्कार आणि सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. या कार्यामध्ये मला तुम्हा सर्वांचे प्रचंड सहकार्य मिळालेले आहे आणि म्हणूनच मी हे कार्य करू शकते आहे. आणि त्यामुळेच सर्वप्रथम मी या ठिकाणी उल्लेख करीन ते म्हणजे माझे मिस्टर श्रीकांत कांबळे यांनी यामध्ये अगदी मला पहिल्यापासून त्यांनी मला सांगितलं, तुझी इच्छा आहे चल मी तुला मदत करतो. त्याचप्रमाणे आपण हे सासवडमध्ये, सासवड ही माझी कर्मभूमी आहे आणि म्हणून सासवडमध्ये आपण हे अधिवेशन घेऊया आणि मलाही त्यांचं म्हणणं पटलं आणि म्हणूनच खरंच मी मला स्वतःला मी खूप भाग्यवान समजते आहे. त्याचप्रमाणे <laughs> आज या ठिकाणी खरोखरच जो उल्लेख झालेला आहे की वेळेला खूप मोठी किंमत आहे, तुमचा वेळ हा अमूल्य आहे आणि असा हा अमूल्य वेळ खर्च करून या ठिकाणी हे दिग्गज या ठिकाणी आले. आदरणीय पंडित भगरे गुरुजी या ठिकाणी आपल्यासाठी आलेले. प्रत्येकाचं मन ते कोणाचंही मोडत नाही आहेत. मला ह्याच्या आधीच्याही अधिवेशनामध्ये अनुभव आलेला आहे. प्रत्येकाबरोबर फोटो काढणार आणि प्रत्येकाची इच्छा पूर्ण करणार असे हे झी टीव्हीचे स्टार आणि आपल्या अमूल्य वेळ देऊन ते या ठिकाणी आलेले आहेत. त्याचप्रमाणे ॲस्ट्रोगुरू डॉक्टर ज्योती जोशी मॅडम, अक्षरशः त्यांचं कार्य हे थक्क करणारं आहे. मी स्वतः म्हणजे खरंच त्या म्हटल्या मी झोपत नाही, बरोबर आहे. दिवसात 9-9, 10-10 व्हिडिओ तयार करणं आणि त्यानंतर ते अपलोड करून त्या सगळ्याचं नियोजन करणं आणि विद्यार्थ्यांकडे लक्ष देणं आणि त्याचबरोबर इतर अनेक कार्यक्रम करणं ही सोपी गोष्ट नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांनी त्यांचा वेळ काढून जळगाववरून सासवडपर्यंत येणं म्हणजे यापेक्षा मोठं काय भाग्य असू शकतं. 2000 पासून मी माझ्या अभ्यासाला सुरुवात केली. 2010पर्यंत सर्वसाधारण पद्धतीनं अभ्यास केल्यानंतर मग मला अनेक मोठे मोठे गुरु मला मिळाले आणि त्यातले प्रदीप पंडित सर हे माझे पहिले महागुरु आहे. त्यांना महागुरु म्हटलं जातं, अष्टक वर्ग महागुरु आहेत, पण यांच्यासारखे गुरु मला मिळाले आणि म्हणून मी या ठिकाणी तुमच्यासमोर आज हे ज्योतिष अधिवेशन भरू शकले. पंडित सरांनी मोफत ज्योतिषशास्त्र कार्यशाळा त्यांनी 2000च्या म्हणजे मला वाटतं बरेच वर्षापासून ते घेत आहेत, पण मी त्यांची त्यावेळच्या बॅचची मी विद्यार्थिनी होते.
त्यांच्याबरोबर आमचे नारायण सुखटणकर सर, त्यांनीसुद्धा त्या ठिकाणी कार्यशाळा घेतलेल्या आहेत. कोणतंही कार्य एकट्याने होत नाही आणि म्हणूनच पंडित सरांबरोबर इतर सर्वजण अनेक शिक्षक त्यावेळेस होते. त्यातलं महत्त्वाचं नाव म्हणजे नारायण सुखटणकर सर, तेही आज या ठिकाणी आलेले आहेत. म्हणजे आपल्या विद्यार्थिनीचं कौतुक किती आहे हे पाहण्यासाठी जे तुम्ही या ठिकाणी आलेला आहात हे मी माझं खरंच भाग्य आहे आणि ह्या तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे ही गोष्ट घडली. आणखीन एक मोठं व्यक्तिमत्व ते म्हणजे दादा शेवाळे आणि पुष्पलताताई शेवाळे. आज हे जे मी अधिवेशन घेते आहे त्याची मूळ संकल्पना आमच्या दादा शेवाळेंची आहे. 47 वर्षापासून पुण्यामध्ये त्यांनी अधिवेशनाला सुरुवात केली. रोहिणी बुक डेपो आणि चंद्रवल्लभ प्रकाशनचे ते सर्वेसर्वा आहेत. त्यांना साथ आमच्या पुष्पलता ताईंची आहे. आणि हे अधिवेशन सुरू केल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात, महाराष्ट्राबाहेर सर्वत्र असे अधिवेशन सुरू झाले आणि प्रत्येक अधिवेशन हे दादांशिवाय पूर्ण होऊच शकत नाही. आणि अशा या व्यक्तींनी मला या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे आणखीन एक महत्त्वाचं नाव म्हणजे माझी मैत्रीण, त्यांना मी मैत्रीण आधी मैत्रीण म्हणेन आणि नंतर मी त्यांना दिग्गज म्हणेन. त्या साऊंड थेरपी आणि रेकी हिलिंग यामध्ये त्या मास्टर आहेत. त्याचबरोबर त्यांचे मिस्टर अभिजित मग्गीरवार आणि जयश्री मग्गीरवार आज दोघंही या ठिकाणी आलेले आहेत. अभिजित मग्गीरवार हे वास्तुशास्त्रामध्ये त्यांचं कार्य आहे, परंतु महत्त्वाची गोष्ट अशी की वास्तुशास्त्राचे जे जनक आहेत ते जनक म्हणजे यशवंत नरहरी मग्गीरवार, महाराष्ट्रातले जनक म्हणूया आपण त्यांना. तर त्यांनी या शास्त्राचा संपूर्ण महाराष्ट्रभर प्रचार आणि प्रसार केलेला आहे. आज ते सुद्धा या ठिकाणी येऊ आले असते, परंतु त्यांचं वय आज 95 आहे आणि म्हणून मी त्यांना बोलावण्याचं धाडस केलेलं नाही, परंतु त्यांचेच हे पुत्र आणि सुपुत्र आणि सुषणा म्हणजे अभिजित मग्गीरवार आणि जयश्रीताई मग्गीरवार असे ह्या ठिकाणी आलेले आहेत. त्याचप्रमाणे सगळ्यात महत्त्वाचं, या कार्यामध्ये कोरोना काळापासून मला ज्यांनी साथ दिली त्या माझ्या सर्व आदिशक्ती गुरुकुलचे सर्व कमिटी मेंबर या ठिकाणी आहेत. त्यांनी पहाटे 5:30ला निघाले. तुमच्यासारख्या अनेक व्यक्ती पहाटे 3, 3:30ला निघालेल्या आहेत, मुंबईवरून आलेल्या आहेत कित्येक व्यक्ती, कित्येक व्यक्ती अगदी गोव्यापासून आलेल्या आहेत, अमरावतीपासून आलेल्या आहेत. खरं तर आपल्या नियमानुसार तुमचं जरी स्वागत झालेलं असलं तरीसुद्धा मनापासून जे हृदयातले बोल आहेत ते मला ह्या ठिकाणी मांडावेसे वाटले आणि म्हणून मी या ठिकाणी तुमच्याबद्दल या ठिकाणी बोलले. माझी आदिशक्ती, माझ्या संस्थेचं नाव आदिशक्ती आणि या आदिशक्तीच्या जी काही इतर ज्या देवी आहेत, आदिशक्तीची जी काही सेना आहे ती सेना म्हणजे आदिशक्ती गुरुकुलचे सगळे कमिटी मेंबर आहेत, त्यांची नावं आता येतीलच पुढे आणि त्यांनी खूप कष्ट ह्यासाठी घेतलेले आहेत. तर कोणतंही कार्य एक-एकट्याने होत नाही आणि तुम्हा सर्वांनी आपला अमूल्य वेळ देऊन ह्या ठिकाणी आलेला आहात खरंच. आणि माझ्याकडून कोणाचं नाव राहिलं असेल तर अगदी क्षमस्व. या कार्यामध्ये अशा पद्धतीनं तुम्ही मला सहकार्य करत राहा, पुढेही सहकार्य करा. आत्ता ज्योती जोशी मॅडमनी आपल्याला जे सांगितलं की ज्योतिषशास्त्र हा जो विषय आहे, उद्देशाकडे वळते, हा जो विषय आहे त्याला खरं तर अत्यंत महान असा हा विषय आहे. एवढा महान विषय असूनसुद्धा फक्त एकच ड्रॉबॅक आहे की ग्रह, तारे, नक्षत्रांची लॅब टेस्टिंग होऊ शकत नाही. तुम्ही ऑक्सिजन तुम्ही तपासू शकता, पाणी तपासू शकता, रक्त तपासू शकता, तुमचे इतर सर्व गोष्टी तुम्ही तपासू शकता नियमानुसार, परंतु ग्रह, तारे, नक्षत्रांचे परिणाम मानवी जीवनावर कसे होतात याची लॅब टेस्टिंग होत नाही. आणि म्हणून या शास्त्राला कुठेतरी गूढशास्त्र म्हटलं जातं, म्हणून कुठेतरी त्याबद्दल काहीतरी बोललं जातं. पण या शास्त्राला अनेक त्यामागंसुद्धा वैज्ञानिक कारणं आहेत. आणि मी या शास्त्रामध्ये उतरले याचं कारण म्हणजे खरंच का ग्रह, तारे, नक्षत्रांचे परिणाम आपल्या जीवनावर होतात का हे शोधण्यासाठी मी या ठिकाणी या शास्त्रामध्ये मी प्रवेश केला आणि मला समजलं. मी अभ्यास केल्यानंतर सतत हा विचार माझ्या मनामध्ये यायचा की खरंच का परिणाम होतात, तर हो, ग्रह, तारे, नक्षत्रांचे परिणाम आपल्यावर होतात. एवढंच नाही तर आपल्या आजूबाजूला जे जे म्हणून आहे त्या प्रत्येकाचे परिणाम आपल्यावर होतात. आपल्या आजूबाजूला कोण कोण आहे? माणसं आहेत, रंग आहे, पाणी आहे, पंचमहाभूत आहेत, पण त्याचबरोबर अगदी छोटे छोटे अणुरेणूसुद्धा आहेत. या सगळ्याचे परिणाम आपल्यावर होत असतात आणि हे सांगण्याचा प्रयत्न मी अनेक वर्षापासून करते आहे. प्रत्येक ग्रहाला चुंबकीय अक्ष आहे, माणसाला सुद्धा चुंबकीय अक्ष आहे, प्रत्येक अणुरेणूला सुद्धा चुंबकीय अक्ष आहे. चुंबकीय अक्षाचं कार्यच हे आहे की आकर्षून घेणे.
नॉर्थ साऊथ आहे प्रत्येक चुंबकीय अक्षाला आणि आकर्षून घेण्याची जी काही कला आहे ती या चुंबकीय अक्षाकडे आहे. हीच कला माणसाकडे आहे आणि म्हणून आपल्याकडे ग्रह तारे नक्षत्रांचे जे काही परिणाम होतात ते त्यांच्या चुंबकीय अक्षाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत होत असतात. आणि म्हणूनच हे शास्त्र हे असं तसं नाही हे समजून घ्या. पण तरीसुद्धा सर्व ज्योतिष अभ्यासकांची मी क्षमा मागून मी तुम्हाला एक विनंती करणार आहे, ती अशी की तुम्ही बघितलंच असेल, शिक्षण घेणारे, हे सुद्धा शिक्षण आहे, ज्ञान आहे. शिक्षण घेणारे डॉक्टर, इंजिनियर, वकील आणि इतर सर्व क्षेत्रातील अनेक व्यक्ती प्रथम पहिला 5 वर्षाचा अभ्यास पूर्ण करतात, त्यानंतर अजून 3-4 वर्षाचा अभ्यास पूर्ण करतात, त्यानंतर एका दिग्गज व्यक्तीच्या हाताखाली काम करतात आणि त्यानंतर या व्यक्ती स्वतः व्यवसायात उतरतात. आणि ज्योतिषांनी सुद्धा हे असं का करू नये? तुमचा संपूर्ण अभ्यास कमीत कमी 5 वर्षाचा असावा, त्यानंतर तुम्ही प्रॅक्टिस करावी आणि त्यानंतर तुम्ही या क्षेत्रामध्ये यावं. तुमच्याकडे येणारा जातक तुमच्याकडं परमेश्वर या नजरेनं पाहत असतो. तुम्ही परमेश्वर नाही मलाही माहिती आहे, पण त्या जातकाला हे माहीत नाही. जातक अगदी काकळुतीला येऊन तुमच्याकडे येत असतो आणि त्याच्या समस्या मांडत असतो. अशा वेळेस त्याला त्याच्या समस्येमधून त्याला मानसिक आधार तर द्यावाच लागतो, परंतु त्याच वेळेस त्याला मानसिक आधार देत असताना सुद्धा तुम्ही त्याला त्याच्या जीवनाचं रहस्य, तो काय करू शकतो हे त्याला सांगितलं पाहिजे. जीवनाची जी दिशा आहे ती तुम्ही त्याला सांगितली पाहिजे. आमच्या ज्योती जोशी मॅडमचा एक महत्त्वाचा विषय आहे आणि तो म्हणजे डेस्टिनी मॅनेजमेंट. डेस्टिनी मॅनेजमेंट, जीवनाचं मॅनेजमेंट, ज्योतिषशास्त्राचं मॅनेजमेंट, जन्मपत्रिकेचं मॅनेजमेंट. तुमच्या पत्रिकेमधले काही स्थानं खराब असले तर काही स्थानं चांगली असतात, तुम्ही काय करू शकता याची मॅनेजमेंट प्रत्येक ज्योतिषानं केली पाहिजे असं मला या ठिकाणी मनापासून वाटतं. खरं तर खूप बोलण्यासारखं आहे, परंतु आपल्याकडं वेळही कमी आहे. परंतु खरंच ज्योतिष अधिवेशन घेणं हे तसं अवघडच काम होतं. गेले 2 महिने मी सुद्धा झोपले नाही, पण ह्यामध्ये माझ्या सर्व विद्यार्थ्यांचा उत्साह, मागील 2 वर्षापासून माझे विद्यार्थी मला सांगतायत, मॅडम तुम्ही अधिवेशन घ्या. या सगळ्यांच्यासाठी मी हे अधिवेशन घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे मी ज्या काही कार्यशाळा घेते आहे त्यातला एक अतिशय महत्त्वाच्या विषयाबद्दल मला तुम्हाला सांगायचं आहे आणि तो विषय तुम्हाला कदाचित आश्चर्यचकित करेल.
तो विषय म्हणजे मोबाईल नंबरवरून तुम्ही तंतोतंत प्रेडिक्शन सांगू शकता. मी सुद्धा यावर विश्वास ठेवला नव्हता, परंतु मी जेव्हा या शास्त्रामध्ये गेली 7-8 वर्षापासून मी काम करते, त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की मोबाईल नंबरवरून तंतोतंत भविष्य सांगता येतं आणि मोबाईल नंबर, भाग्यकारक मोबाईल नंबर ही एक चांगली रेमेडी आहे. तुम्ही याचा वापर रेमेडी म्हणून तुम्ही करा, तुमच्या आयुष्यात सुंदर बदल होतील, ह्याचा शब्द या ठिकाणी मी तुम्हाला देते. त्याचप्रमाणे मी आत्ताच जे ज्योतिषशास्त्राचं जे वर्णन केलं की ग्रह, तारे, नक्षत्र, वास्तु या सगळ्यांचे परिणाम होतात, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की सगळ्यात मोठा परिणाम ग्रह, तारे, नक्षत्र आणि वास्तु आपल्यापासून दूर आहे. वास्तु जवळ आहे त्या मानाने, परंतु हे सगळं दूर आहे. पण एकच गोष्ट आपल्या जवळ आहे, ती म्हणजे आपलं मन, आपलं हृदय, आपल्या शरीरातील प्रत्येक कण कण आपल्या जवळ आहे आणि आपलं मन म्हणजे ब्रह्मास्त्र आहे, जे ब्रह्मास्त्र परमेश्वरानं आपल्याला दिलेलं आहे. आणि या ब्रह्मास्त्राचा मन या रेमेडीचा उपयोग करा आणि या रेमेडीचा उपयोग तुम्हाला रेकी हिलिंग या शास्त्रामधून कसा करायचा, या मनाचा उपयोग कसा करायचा हे या ठिकाणी तुम्हाला मी माझ्या कार्यशाळेमधून सांगत असते. त्याचप्रमाणे माझे एवढे दूरवरून जे माझे स्टुडंट इथं येतात त्या सर्वांना मला काहीतरी भेट द्यायची होती आणि म्हणून मनाची अमर्याद शक्ती आणि ताणतणावाचे व्यवस्थापन ही कार्यशाळा मी तुम्हाला सर्वांना माझ्यातर्फे सप्रेम भेट देत आहे. या कार्यशाळेचा वेळ दुपारी 4 वाजताचा आहे आणि खरं तर भगरे गुरुजींना मी विनंती केली की सर, तुमचं भाषण आमच्या सासवडकरांना ऐकायचं आहे आणि म्हणून सासवडकरांच्या सोयीसाठी, म्हणजे खरं तर भगरे गुरुजींना मी सुरुवातीला ठेवायला पाहिजे होतं, पण सगळे सासवडकर हे दुपारी येणार आहेत आणि तुम्ही सुद्धा सगळ्यांनी अजिबात जाऊ नका, घाई गडबड करू नका, कारण आज दुपारी 3 वाजता भगरे गुरुजींचं भाषण मानवी जीवनाचे सार हे आहे. त्याचप्रमाणे मनाची अमर्याद शक्ती ही कार्यशाळा आहे आणि त्यामुळं सर्वांनी याचा आस्वाद घ्यायचा आहे, एवढं मी या ठिकाणी आपल्याला सांगते. आणि सर्वांनी या ठिकाणी आपण आलात त्याबद्दल मी आपले सर्वांचे खूप धन्यवाद आणि <laughs> अशाच पद्धतीनं मला सहकार्य करत राहा. सर्व दिग्गजांचे धन्यवाद.